उजनी धरणासह इतर साठ्यातील पाणी पिण्यासाठी राखीव ठेवण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनाने घेतलेला असून सोलापूर शहरासाठी पिण्याकरिता येत्या 2-4 दिवसात उजनी धरणातून पाणी सोडण्यात येणार आहे. या काळात भीमा नदीकाठचा वीजपुरवठा बंद करण्यात येणार आहे. त्याचवेळी पाणी उपसा करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून विद्युत मोटारी जप्त करण्यात येतील, असा इशारा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकार परिषदेतून दिला आहे. सध्या औज बंधाऱ्यात 2 मीटर पाणी असून उद्या मंगळवारी औजमधील पाणी चिंचपूर बंधाऱ्यात घेतले जाणार आहे. त्यावेळी औजमधील पाणी पातळी विचारात घेऊन उजनीतून सोलापूर शहरासाठी भीमा नदीतून पाणी सोडण्यात येणार आहे. यंदा सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने संभाव्य पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन सतर्क झालेलं आहे. सध्या उजनी धरणात वजा 17.5% तर 7 मध्यम प्रकल्पात 9.72%, 56 लघु प्रकल्पात 3.41% तर 90 कोल्हापुरी पद्धतीच्या बंधाऱ्यात 9.3% पाणीसाठा आहे. त्यामुळे हे सर्व पाणीसाठे आता पिण्यासाठी राखीव ठेवण्यात येणार आहेत. या पत्रकार परिषदेस महसूल उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, नगरपालिका प्रशासन अधिकारी वीणा पवार आदी उपस्थित होते. टंचाईचा 74 कोटींचा आराखडा तयार. संभाव्य पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने सुमारे 74 कोटी 35 लाखांचा आराखडा तयार केलेला आहे. यात विंधन विहिरी, नळ योजनांची दुरुस्ती, तात्पुरत्या पूरक नळ योजना, टँकरने पाणी पुरवठा, खाजगी विहिरींचे अधिग्रहण, विहिरीतील गाळ काढणे आदी कामांचा समावेश आहे. उपसा सिंचन योजनांची वीजबिले देण्यासाठी 2 कोटी, प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनांची थकीत वीजबिले देण्यासाठी 10 कोटी 61 लाख, टंचाई कालावधीतील बिलांसाठी 6 कोटी 11 लाखांची तरतूद करण्यात आली आहे.